नमस्कार. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये आजचा दिवस खऱ्या अर्थानं प्रेक्षणीय ठरला. माती विभागामधून महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ गादी विभागामधून अशी महाराष्ट्र केसरीची कुस्ती झाली, परंतु तमाम महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं तो परभणी जिल्ह्याकडून प्रतिनिधित्व करणारा, ज्यानं वाईल्ड कार्ड एंट्रीच्या माध्यमामधून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत प्रवेश मिळवला आणि तमाम महाराष्ट्रवासियांचं लक्ष आपल्याकडे खेचून घेतलं, असा साकेत यादव जो माती विभागामधला रौप्य पदकाचा विजेता आहे, तो आज आपल्यासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहे. प्रथमतः साकेत, तुझं खूप खूप अभिनंदन. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत माती विभागामध्ये अनेक मातबर पैलवानांना तू पराभूत केलं आणि माती विभागाच्या फायनल पर्यंत आला. काय सांगशील, याच्या पाठीमागं याचं श्रेय कोणाला देशील?
माझे आई झाले, माझे वडील झाले, महाराज झाले, बाबा झाले, घरचे सगळे, आई, बहीण, भाऊ, सगळे जेवढे पण वस्ताद मंडळी, कोचेस झाले, माझे गुरु झाले, सगळ्यांचा खूप मोठा सहकार्य आहे माझ्या पाठीमागं. त्यांनी खूप माझ्यासाठी केलंय.
माझ्या वडिलांनी, काका
वडिलांनी माझं खूप म्हणजे माझ्यासाठी खूप प्रयत्न केलेत.
नक्कीच साकेत शामराव यादव खऱ्या अर्थानं हा पुणे जिल्ह्यातला गुणी खेळाडू, ज्यानं राष्ट्रीय स्पर्धेमध्ये या महाराष्ट्राला पदकं मिळवून दिली. वाईल्ड कार्ड एंट्रीमधून मोक्याच्या क्षणी त्याला प्रवेश मिळवला आणि संधीचं सोनं काय असतं ते साकेत यादवनं करून दाखवलेलं आहे. साकेत, माझा दुसरा प्रश्न, याच्या पुढचं तुझं टार्गेट काय असणार आहे?
आता येणाऱ्या काही स्पर्धा असतील तर त्यामध्ये
हा.
चांगल्यातलं चांगलं करण्याचा प्रयत्न राहील.
नक्कीच पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपला बेस्ट ऑफ the best देण्याचा त्याचा प्रयत्न असणार आहे. साकेत, तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या वादळी विषय चॅनलकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
पुन्हा पुन्हा अभिनंदन.
हो सर.